जे येडे झालेले आहेत त्यांच्या मागे ईडीची चौकशी लागलेली आहे, म्हणून येड्यांच्या मागे लागली ईडी काय अशी परिस्थिती या राज्यामध्ये झालेली आहे. ज्यांना शहाणपण आहे, जे सज्जन आहेत, त्याला काय येड्याच्या हॉस्पिटलमध्ये भरती करायची गरज नाही, पण हे येडे आहेत म्हणून ती ईडी त्यांच्यावर आहे.
दुसरा परत ऊर्जा मंत्री म्हटले की वसुली परत करणार किंवा परत आता ते तलवार टांगती आहे, मग तीन महिने असं बघता बघता निघून जातील, परत शेतकऱ्यांनी काय करायचं?
नाही, म्हणूनच आम्ही रयत क्रांती संघटनेच्या माध्यमातून आता आम्ही दौऱ्यावरती बाहेर राज्यभर पडलेलो आहोत. राज्यातल्या शेतकऱ्यामध्ये जागृती आणू. तुम्ही जर आमचा आता वीज कनेक्शन कापायला आला तर निश्चितपणानं आता शेतकऱ्याच्या हातामध्ये दांडके असतील आणि तुम्हाला सोलून काढलं जाईल. आता तुम्हाला शंभर टक्के शेतकऱ्याला वीज माफीच द्यावी लागेल आणि हे सरकार हे लुटारूच आहे, त्यांना वसुलीशिवाय दुसरं काहीच येत नाही. सकाळ संध्याकाळ फक्त वसुली करायची, बाकी काही डोक्यात.